नमस्कार यस न्यूज महाराष्ट्र मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आज या ठिकाणी ढगेवाडी गावाजवळ ढगेवाडी गावातील आणि आयतळ बुद्रुक गावातील पंचकृशीतील लोकांनी रस्ता रोको केलेला आहे तो रस्ता रोको मी ह्याच्यासाठी केला की गेली दहा ते पंधरा दिवस झालं शिराळ्यावरून येणारी एस टी या ठिकाणी आज थांबलेल्या एस टी येत नाही कारण एस टी टेपोतनं कारण सांगितलं जातं की रस्त्याचं काम चालू आहे आणि त्यामुळं त्या ठिकाणी काम चालू असल्यामुळे एस टी येऊ शकत नाही पण गेली दहा दहा दिवस झाले इथले ढगवाडी असेल आयतुळ बुद्रुक पंचकृषीतील मुलं शाळेला गेलेली नाहीत किंवा शाळेला जा येण्यासाठी त्यांना प्रचंड त्रास होत आहे आणि म्हणून आम्ही ठरवलं की एक मोठं आंदोलन इथं उभा करायचं ना आज आम्ही इथं गेली एक तास झालं रस्ता रोको केला आहे आणि आता इथं त्या ठिकाणी एस टी महामंडळाचे प्रतिनिधी आणि ज्यांनी कॉन्ट्रॅक्ट घेतलं आहे रस्ते विभागाचे कंत्राटदार या ठिकाणी अधिकारी प्रशासकीय आलेले आहेत आम्ही त्यांच्याशी इथं या ठिकाणी या विषयावर बोलणी करणार आहे पण आम्हाला जर इथं व्यवस्थित न्याय मिळाला नाही आणि हा रस्ता उद्यापासून जर एस टीसाठी खुला झाला नाही आणि एस टी जर आली नाही तर आम्ही एस टी डेपोमध्ये जाऊन तिथं आंदोलन करणार एस टी डेपोला जिथं अडचण आहे तिथं कंत्राटदारांनी किंवा या ज्यांनी या रस्त्याचं काम घेतलंय किंवा प्रशासनानं इथल्या त्या एस टीचं जिथं जिथं त्यांचं म्हणणं अडचण आहे त्या अडचण त्यांनी एक दोन दिवसात त्या ठिकाणी पूर्ण करावी आणि त्यातनं जर मार्ग नाही निघला तर एसटीवाले सुद्धा मुद्दाम कारण सांगत आहेत कारण सगळ्या बाकीच्या गाड्या ये जा करत आहेत आणि एसटीलाच काय अडचण आहे म्हणून आम्ही डेपो मध्ये जाऊन त्या ठिकाणी ठिया आंदोलन करू आमचा जर हा प्रश्न इथं मार्गे नाही निघाला तर